गणेश उत्सव तसेच इतर उत्सवामध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडवणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करून त्यांची कदापि गय केली जाणार नसल्याचा इशारा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी दिला आहे. सेनगाव तालुका शांतता समिती बैठकीचं आयोजन जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. पोलीस अधीक्षक कोकाटे यांच्या हस्ते पोलीस ठाण्यात अभ्यागत कक्षाचे उद्घाटन करून पोलीस स्टेशन परिसरात वृक्षारोपण देखील करण्यात आले. आगामी काळात सणांची रेलचेल सुरू होत असून होऊ घातलेले सण उत्सव सर्व समाज घटकांनी अतिशय समन्वय ठेवून मोठ्या गुण्यागोविंदाने सर्व धर्म समभावाची भावना कायम ठेवून साजरे करावे आणि गणेशोत्सवादरम्यान होणारे गैरप्रकार कदापि खपवून घेणार नाही. अशा गुन्हेगार प्रवृत्तीला ठेचून त्यांच्या विरोधात कडक कारवाई करणार असल्याचा इशारा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी दिलाय. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, नगराध्यक्ष मनीषा देशमुख, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार केंद्रे, गटविकास अधिकारी सुरेश कांबळे, DSB जिल्हा शाखा पोलीस निरीक्षक बद्रीनाथ सानप, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के, विस्तार अधिकारी विनायक देशमुख यांच्यासह सर्व विभागाचे विभाग प्रमुख यांची उपस्थिती होती. यामध्ये प्रामुख्याने गणेशोत्सवाच्या विसर्जनावेळी घ्यावयाची काळजी, यामध्ये ग्रामीण भागामध्ये श्री गणेशाचे विसर्जन ठिकाण तसेच मिरवणूक मार्ग यांचा विचार करून श्री गणेश मूर्ती आणि मिरवणुकीदरम्यान वापरण्यात येणारे वाहन यांची काळजी घेणे गरजेचे आहे. तसेच गणेश मंडळ गणेश मूर्ती स्थापन करताना मोठ्या उत्साहात असतात, परंतु सकाळ सायंकाळ श्री गणेशाची आरती दरम्यान कुठल्याही मंडळाचा अध्यक्ष आढळून येत नाही. त्यामुळे अधिकृत गणेश मंडळांनी दर दिवशी उपस्थित राहावे आणि आपल्या गणेश मंडळाची काळजी घेण्याची जबाबदारी पार पाडावी आणि असे आवाहन देखील यावेळी करण्यात आले. जिल्ह्यात कोठेही अनुचित प्रकार किंवा घटना घडत असल्यास नागरिकांनी तात्काळ 112 क्रमांकावर कॉल करून प्रशासनाला सहकार्य करावे असं आवाहन पोलीस अधीक्षक कोकाटे यांनी उपस्थितांना केलंय. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के यांनी प्रस्तावित भाषणात ठाणे हद्दीत कुठल्याही अवैध धंद्यांना थारा नसून अशा विरोधात कठोर कारवाई करणार असल्याचं सांगितलं आहे. हद्दीत कोणी कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करू नये असं आवाहन देखील त्यांनी उपस्थितांना केलंय. या शांतता कमिटी बैठकीदरम्यान तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक, गणेश मंडळाचे पदाधिकारी, तंटामुक्ती पदाधिकारी आणि पोलीस पाटील यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे संचालन संजय पठाडे यांनी तर आभार गट विकास अधिकारी सुरेश कांबळे यांनी मानले. Bharat Shinde, MCN news, Sengaon, Hingoli.